देहबुद्धीचा नाश झाला की स्वरूप उघडे पडेल. आपण असलेल्या ज्ञानाशी संगनमत करा. मनाची मदत घ्यायची नाही. मी आहे याचा भावार्थ अहम ब्रह्मास्मी असा आहे. कायेत जे ज्ञान आहे तेच म्हणाले मी ब्रह्म आहे. कायेत असलेले ज्ञान आहे पण त्याला काया नाही. त्याचा जो आत ध्वनी चालतो त्याचाच अर्थ अहम ब्रह्मास्मी. कायेत असलेल्या ज्ञानाची ओळख पटवून घेणे आहे. शरीर असून सुद्धा शरीर आपले रूप नव्हे हे जाणून तो शांत झाला आहे. त्याच्या दर्शनाला लोकांच्या रांगा लागतात. तुमच्या स्वतःच्या स्वरूपाचा निश्चय झाला पाहिजे. फायदा बिदा काही नाही. आत्मरूप कळले त्याला फायद्याची गरज नाही. तुम्ही बसला आहात ते ज्ञानच देवाचे रूप आहे. ते आपलेच रूप आहे असे माना. जसे देह हेच आपले रूप मानतात ते आता देवरूप माना. तुझ्या स्वरूपाचे ज्ञान तुला झाले की जगात कोणाला काही विचारायची गरज उरणार नाही. तूच लोकांना सांगत सुटशील, असे करा, असे करू नका. तू जेव्हा तुझ्या ध्यानात येशील तेव्हा विचार तुला कळणार नाही. याला समाधी म्हणतात. तू असल्याचे ज्ञान सर्व देवरूप आहे. हा निश्चय ज्याचा झाला तो व्यापक होतो. ईश्वर आहे त्या आहेपणाचा पुरावा तू असल्याचे ज्ञान आहे हे विसरू नकोस. तू असल्याचे ज्ञान नसेल तर देव आहे नाही कोण म्हणेल? तू असल्याचे ज्ञानच देवरूप आहे हा तुझा कधीतरी निश्चय झाला पाहिजे. हे तुमच्या ध्यानात आले, तुमचे ध्यान ठरले तर पुन्हा इकडे येण्याची गरज नाही. बुद्धीने ज्याला आकलन झाले तोच तो देव आहे. जगात तुम्हाला सर्व काही मिळेल पण आत्मस्वरूप मिळणार नाही, कारण तुम्ही स्वतःच ते आहात. पारमार्थिक अडचणी असल्यास अष्टोप्रहर नामस्मरण करणे आणि गुरुच्या गाठीभेटी घेणे याशिवाय आम्ही काही उपाय सांगत नाही. आत्मज्ञान काय अनेकांना होत नाही, भेटतच नाही सांगणारा. कायारहित चैतन्य आत्मा तो मी आहे हे ज्ञान होईपर्यंत वेदाने सांगितलेले मानावे लागते. नंतर कर्मच उरत नाही. ज्ञान झाल्यावरती आशा, वासना, इच्छा शांत होतात. व्यवहार सर्व चालतो पण त्याला व्यक्तिरूप नसल्याने त्याचे बरे वाईट होणे अशक्य नाही. ज्ञान हा सत्वगुण पूर्व पक्षात आहे, नंतर गुणातीत ज्ञानाची जाणीव हा सत्वगुण विश्वंभर आहे. मृत्यूकाळ ज्याला म्हणतात ते ज्ञानाचे सर्व सुखाचे भांडार आहे. जिथे महान प्राप्ती आहे तिथे भयसुद्धा मोठे आहे. ते प्राप्त होताना मरेल सुद्धा. देहबुद्धीचा नाश झाला की स्वरूप उघडे पडले. धन मिळण्यासाठी त्यावरील सर्प किंवा सैतान बाजूला करायचा असतो तरच ते धन मिळते. तसे देहबुद्धी दूर सारल्याशिवाय आत्मप्राप्ती नाही. आपण असल्याची जाणीव परमात्म्यामध्ये विराम पावते. राजा जरी असला तरी गाढ झोपे स्वतःला साफ विसरतो. व्यक्तत्व पंचभौतिक आहे म्हणून क्रियाकर्म राहते पण व्यक्तत्व राहत नाही. हे ज्ञान सुलभ आणि विशाल आहे, मोकळे आहे आणि कोडे आहे. गुरुला देहरूपाने मानतो तोपर्यंत शिष्याला देहरूपाचा क्लेश आहे. गुरुला व्यापक मानेल तर तोही व्यापक होईल. जी काही माहिती मिळाली आहे त्या माहितीचा जाणता तू.
माहिती तू नव्हेस हे ज्ञान ज्ञात्यामध्ये विराम पावते. ज्ञात्याला जाग झोप नाही. तुम्हाला परमार्थ आवडतोय हे खरे, पण तुम्हाला आप्तपणाची चिंता आहे, ती सुटली पाहिजे. मी आणि माझे या पलीकडील गोष्ट आहे ज्ञाता. ज्ञानी वेगळा झाला तरी त्याचे ज्ञान विश्वरूप आहे. ते ज्ञानच विश्व चालवत आहे. यालाच कृष्ण म्हणतात, मी माझी योगशक्ती, माझी योगमाया. देवाची गुरुची तुम्ही भक्ती करता, पण भक्तीचे आदिकारण ओळखत नाही. कायेचे रूप हेच आपले रूप मानता, म्हणून पुन्हा पुन्हा तुम्हाला कायेचा पाश पडणे शक्य आहे. कायेत असलेले ज्ञान, कायेचे रूप आणि नाम बाजूला करून बघा. तो आहे याची विभूती आपण असल्याचे ज्ञान. ब्रह्म सत्य आहे याचा पुरावा काय? याचा पुरावा तू असल्याचे ज्ञान. पाप पुण्य देहाच्या ओळखीवर प्रहार करते. पुण्य करायला गेलात तर थोडे तरी पाप घडतेच. स्वच्छ आणि उंची अन्नामध्ये घाण आहे हे मान्य कराल काय? जे अन्न खाता ते सकाळी कोणत्या रूपाने बाहेर पडते? त्याला घाण आहे की नाही? आत्मज्ञान म्हणजे आपले स्वरूप. त्याच्याने सर्व दिसते भासते, पण ते दिसत नाही का? कारण ते एकच आहे आणि कळण्यासाठी थोडा तरी वेगळेपणा पाहिजे. आत्मज्ञान हे नुसते कळतेपण आहे. रोज एक क्षण तरी इकडे लक्ष पुरवा. नकळत आलेले कळतेपण तुम्ही कळतेपणाने भोगत आहात, हीच पहिली विभूती. जिवंत असणे आवडते, पण आत्मभान विसरल्याशिवाय ते सहन होत नाही. नामस्मरण किंवा ध्यान अनन्य भावे करावे, म्हणजे तो देव न मानणे, मीच देव मानणे. काही करायला जाल तर आपण जे स्वाभाविक आहे त्यापासून दूर जाल. म्हणून जे जमायला फार सोपे आहे तसेच महाकठीण आहे. ईश्वर प्राप्ती करायला जाऊ नका. जे तुम्हाला नकळत कळतेपण आले आहे तेच वंदावे. मन जिथे अदृश्य झाले तिथे समाधी लागते. मन विसावल्याशिवाय तुम्हाला आराम केव्हाच नाही. आपण आपणाला जाणवले हा मूळ मायेचा प्रक्रिया धर्म. ही प्रक्रिया जिथे घडली तिथे कलहाचा कल्लोळ झाला. हे कलहसूत्र तेच मूळ मायेचे कलत्र कुटुंब. गुरुवचन पाळणाऱ्याला या कलहाचा अनुभव चिदानंद वाटेल.